तर शेतकरी बांधव, आज शनिवार आणि उद्या रविवार असे दोन दिवस मार्केट यार्ड बंद आहे.
कंटिन्यू
तर हे आहे सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचं जेवणाचं कुपन.
चालू आहे ना, मी घेऊन येतो शेतकऱ्यांना जेवती
तर मी तिथे ऑफिसमध्ये आज गेलो होतो, जेवणगृह भोजनालय आहे तिथं.
प पाच वाजेपर्यंत चालू.
तिथं याच्यासाठी गेलो होतो की आज मी मार्केट यार्डमध्ये पण गेलो होतो. तिथं काही शेतकऱ्यांना असं सांगण्यात आलं होतं काल संध्याकाळी की शनिवारी मार्केट चालू आहे. तर या भरोश्यावर काही शेतकरी आले होते, कांदाही उतरवला होता, पण त्यांचं जेवणाची सोय झाली नव्हती. म्हणून मी या ठिकाणी भोजनालय एक रुपयामध्ये प्लेट आहे असं तिथं मला माहिती झालं. तिथं जेवण भेटतं, त्यामुळं मी तिथं जाऊन माहिती घेतली आणि कुपन पण आहे तिथं अवेलेबल. तर या शेतकरी आले होते, हे दोन शेतकरी भेटले होते मला. तर त्यांच्यासाठी मी जेवणाची व्यवस्था आहे का बघून आलो आणि त्यांना जेवण चालू आहे असं.
तो मी आता सध्याला त्या शेतकऱ्यांकडे जात आहे जे आता मी लाईव्हला दोन तीन शेतकरी भेटले होते, त्यांना आज आणि उद्या थांबावं लागतंय, त्याच्यामुळं त्यांच्या जेवणाची व्यवस्था <laughs> म्हणून मी जात आहे. एक रुपयाला जेवण आहे इथं, पण शॉर्ट असा आहे शेतकरी बांधव, एक रुपयाला जेवण त्यांनाच आहे ज्यांच्याकडे कुपन अवेलेबल आहे, अन्यथा त्यांना साठ रुपयाला प्लेट जेवणाची भेटलं जाईल. आता मी व्हिडिओ बनवत आहे, पुढं बघत राहा.
म्हणून शेतकरी बांधव, जे कोणी व्हिडिओ नवीन बघत असतील ते शेतकरी कांदा आणण्याच्या अगोदर मार्केट यार्ड चालू आहे का नाही एकदा बघून फोन करून या. तुम्हाला कांदा माहिती, कांदा बाजारची माहिती भेटलं जाईल. व्हिडिओला सबस्क्राईब करून ठेवा.
तर शेतकरी बांधव, मी त्या शेतकऱ्यांकडे आलेलो आहे. त्यांचा कांदा हे बघा इथंच उतरवला होता. तर त्यांना जेवण्यासाठी व्यवस्था नव्हती, पण कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर यांच्याकडनं जेवणाची सोय केलेली आहे हे त्यांना माहीत नव्हतं. तर मी त्यांना एकदा दाखवतो तिथं नेऊन, कारण ते आज शुक्रवारी आले होते संध्याकाळी, शनिवार रविवार दोन दिवस थांबणार आहेत, त्याच्यामुळं. ओ काका, कुठे आहेत ते जोडीदार तुमचे?
बाहेर गेले ते.
चला तिथं जेवायला हा आहे, मी बघून आलो आहे.
बर बर बर.
तुमचे व्यापारी कोण आहेत त्यांच्याकडनं ते कुपन येते म्हणून बघा जेवणाचं, ते विचारा आहे का.
बर
एक रुपयाला जेवणाचं प्लेट आहे, ते कुपन विचारा आणि मी त्यांना दाखवतो.
बर बर.
कुठे गेलेत?
ते आता तिकडे गेलेत त्या ऑफिसकडं.
ऑफिसला गेलेत का?
हां.
पाच वाजेपर्यंत जेवण चालू आहे.
बर बर, चालतंय.
म्हणजे आपल्या सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीकडनंच ते हॉटेल आहे, जेवण देते तिथंच.
ओके. बर बर बर.
ते मी आत्ता बघून आलो आहे.
ती कुपन घेऊन जायचं आणि जेवायचं.
हा कुपन घेऊन जायचं. ते कुपन आता तुमच्या त्यांनी त्यांनी सांगितले ते व्यापाऱ्यांकडे कुपन असते म्हणून, एक रुपयाला जेवण देतात.
हो. बर
आता ते कुपन घ्या, जर कुपन नाही भेटलं तर साठ रुपयाला प्लेट आहे.
बर.
काय चहा वगैरे काय झालं की नाही? चहा नाश्ता?
साखर आहे मला.
हा
साखर आहे त्याच्यामुळे मी घेत नाही चहा पाणी.
मग सकाळपासून काय नाही?
हा हा, आता जायचं पुन्हा.
बारा वाजले, भूक लागली असेल की?
बर बर. होय, लागली की.
चला आता डायरेक्ट पोट भरून जेवा म्हण.
होय होय.
तुमच्या व्यापाऱ्यांचा नंबर असेल तर त्यांना फोन लावा, कुपन देऊन जावा म्हणून सांगा. संध्याकाळचे पण दोन, सकाळचे दोन.
गेलाय भाऊ, गेलाय ना बंधुराज गेलाय तिकडं.
मग त्यांना फोन करतो, कुपन आणायला सांगतो.
होय होय.
तर शेतकरी बांधव, मी यांच्या बंधुराजांना फोन लावलो, ते आले. याचा पार्ट दुसरा भाग व्हिडिओ दुसरा व्हिडिओ आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे, म्हणजे उद्या याचा दुसरा व्हिडिओ मी अपलोड करतो. तर याच्यासोबत हा व्हिडिओ संपवतो. तर शेतकरी बांधव, मार्केट यार्ड शनिवार रविवार बंद आहे. व्हिडिओला सबस्क्राईब करून ठेवा, कांदा बाजारभाव माहिती भेटेल. जय जवान, जय किसान.